टप्प्यात आणि मैदानातली शेवटची कुस्ती आखाड्यावरती चालू आहे, नोंद घ्या.
आम्हाला गेला आम्हाला गेला.
असंख्य जपणारी मान्यवर मंडळी, गेले वीस दिवस झालं हे कुस्ती मैदान विशेष कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे.
जा जा राहा उभा.
फोटोग्राफर लगेच तो आनंदाचा क्षण मोबाईल मध्ये कैद केला की लगेच सगळ्यांनी खाली बसून घ्यायचं आणि या कुस्तीला पंच म्हणून कोण एक पंच आणि बाबू अण्णा स्वतः आखाड्यावरती पंच राहतील, बाकीचे मोठे.
खाली नाही बराबर दिसत. तुमच्याच गावातलं दिसणार आहे, आमचं काय राव.
आणि कुस्तीला प्रारंभ झाला. उजव्या पायाला निक्या परिधान केलेला भैरवनाथ जोगी पैलवान परभणीचा, तर गोरा गोमटा बुरुजबंद ताकदीचा सुहास घोडके पैलवान हा पुण्याला सराव करतो. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे अशी कुस्ती आखाड्यावरती लागलेली आहे. अटॅक प्रत्याटॅक, डाव डावाची उकल उदयन चालू झालेली आहे आखाड्यावरती. हो बच गयो, हो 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 बाजूवर, हो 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 हो. समोरून मुलतानी लावण्याचा प्रयत्न होता, तो हल्ला धडकवलेला. डोक्याला डोकं लावून कुस्ती होणार नाही. दोन्ही पैलवान हुशार आहे, ज्यांच्या हातात गदा आहे त्यांनी खाली बसायचं नाही. कुस्ती होईपर्यंत गोल फिरायचं. हा, खाली बसला तर दोन हजार रुपयाचा दंड आहे तुम्हाला, त्यामुळे खाली बसू नका. खऱ्या अर्थानं कुस्तीचा माहोल तयार झालाय. ताथली पडली तर आवाजी एवढी शांतता लागलेली आहे. काही होऊ शकते कुस्ती बघा. गर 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 घनचक्कर घुमायला लागले. बाळापूरकर मंडळी लय हुशार आहेत. पंधरा वीस दिवस झालं पायाला भिंगरी बाजून कुणाची कुस्ती कुणावर जोडायची यासाठी आटास केला. पुण्याला देखील गाड्या घेऊन गेले, अनेक तालमीला भेटी दिल्या, पाटवला गेले. कुणाच्या कुस्त्या कुणावर जोडल्या तर कशा होतील या सगळ्यांचा अभ्यास करून असं कुस्तीचं मैदान जोडलंय. तात्यासाहेब तोंडे यांच्याकडून परत एकदा आवाजाचं वाणीचं कौतुक करून शंभर रुपयाचं बक्षीस दिलंय. मनापासून धन्यवाद आहे तात्यासाहेब. हो, परत एकदा पायाला चाट मारण्याचा प्रयत्न सुहास घोडके पैलवानचा. भैरव जोगी आक्रमकतेने लढतोय. दोन्ही पोरं हुशार आहे, दोन्ही पोरं महाराष्ट्रभर नाव केलेलं आहे आणि तीच महाराष्ट्रातली अव्वल दर्जाची कुस्ती आज बाळापूरच्या कुस्ती मैदानाला घेतलेली आहे. खऱ्या अर्थानं गावकऱ्याचं कौतुक आहे. फिरंगाई देवीची यात्रा शरणू साहेबांच्या उर्साच्या निमित्तानं हा लाल मातीतला रांगडा खेळ जपण्याचं जोपासण्याचं काम तमाम गावकऱ्यांच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थानं केलं जाईल. एकेरी पप हो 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 बोलो बोलो बोलो.
जोगी पैलवान संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. शाबास. बोला बजरंग बली की. त्या भैरवनाथ जोगीचं कौतुक आहे. संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला.